नमस्कार. आज रोजी दिव्यांग भव्य क्रांती संघटनेच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष विजय काका कुलकर्णी साहेब यांच्या नेतृत्वाखाली हिंगोली जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी शासकीय सेवेत असलेले दिव्यांगाचे बोगस प्रमाणपत्र लावून आज रोजी कार्यरत आहेत व यांची फेरतपासणी करण्यासाठी जिल्हाधिकारी महोदय साहेब यांना आज निवेदन देण्यात आलेलं आहे. यांना ही फेरतपासणी करण्यासाठी दोन मुद्दे आपण मांडलेले आहेत. एक, फेरतपासणी करता वेळेस ही सर्वांच्या समक्ष करण्यात यावी व दुसरी गोष्ट, जे दिव्यांग बांधव खरेखोर आहेत आणि दिव्यांग प्रमाणपत्र वरील असूनसुद्धा व सुशिक्षित व पूर्ण शिक्षण घेऊनसुद्धा आज रोजी त्यांच्यासाठी कुठलेही कार्यरत आरक्षित जागा असूनही त्यांना सेवेत घेव घेण्याची संधी दिल्या जात नाही. म्हणून साहेबांनी यांच्यावर खोलपणे विचार करून यांचे नावनोंदणी व जनगणना करून यांना पाच टक्के आरक्षणनुसार यांना शासकीय सेवेत घे घेऊन संधी देण्यात यावी, ही ही विनंती करण्यासाठी व निवेदन देण्यासाठी आज रोजी दिव्यांग भव्य क्रांती संघटनेचे वरिष्ठ पदाधिकारी हिंगोली जिल्हा अध्यक्ष संपत लोणकर साहेब, हिंगोली जिल्हा संपर्क प्रमुख विजय घोडेकर साहेब, हिंगोली महिला जिल्हा अध्यक्ष सावित्राताई व पाचही तालुक्या तालुक्यातील तालुका अध्यक्ष व महिला तालुका अध्यक्ष व दिव्यांग बांधव व पदाधिकारी उपस्थित आहेत. तरी या आमच्या प्रमुख मागणीची साहेबांनी दखल घेऊन लवकरात लवकर एक आढावा बैठक लावून सर्व शासकीय सेवेत असलेले अधिकारी साहेब यांच्या नावे एक पत्र काढून याची योग्य ती दिनांक ठरवून त्या दिवशी फेरतपासणी करण्यात यावी व बोगस दिव्यांग प्रमाणपत्र कार्यरत असलेल्या अधिकाऱ्यांचे कायदेशीर कारवाई करण्यात यावी, ही एक विनंती करण्यात आलेली आहे. तरी या विनंतीला एका मान देऊन लवकरात लवकर या यांची फेरतपासणी करण्यात यावी अथवा तीव्र प्रकारे हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्व दिव्यांग बांधव रॅली काढून तीव्र प्रकारे आंदोलन करण्यात येईल. या आंदोलनाची सर्वस्व जबाबदारी ही जिल्हाधिकारी महोदय साहेब यांच्यावरच राहील. नमस्कार.